मी तुम्हाला तेच सांगितलं की ही जी काही Maharashtra राज्य सहकारी बँकेने सायबर सिक्युरिटी ऑपरेशन सेंटर सुरू केलेलं आहे, त्याचा फायदा Maharashtra तील सर्व सहकारी बँकांना देण्याचं आमचं धोरण आहे. ती पॉलिसी आम्ही फिक्स केली. त्यामध्ये सगळ्या जिल्हा सहकारी बँक आहेत, 31 जिल्हा सहकारी बँक आहेत, 476 नागरी सहकारी बँक आहेत. या सगळ्या लोकांना आम्ही फॅसिलिटी देऊ केलेली आहे. आत्ता आमची कॅपॅसिटी 50 बँकांना ऑनबोर्ड करून घेण्याचं आमचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. जशी जशी आत्ता आमच्याकडं 2 बँका, नागरी सहकारी बँका नाही, जिल्हा बँका, 2 बँका ऑलरेडी ऑनलाईन आहेत. PDCC म्हणजे Pune District Central Cooperative Bank आणि सातारा हे पाईपलाईनमध्ये आहेत. उद्या आमची ती मिटिंग आहे. सगळ्या 31 जिल्हा बँकांची आम्ही उद्या मिटिंग बोलवलेली आहे. त्या नामदार अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली ती मिटिंग आहे. आणि याच्यानंतर आमचं पहिलं टार्गेट असं राहील की Maharashtra तल्या सगळ्या 31 जिल्हा बँका या ऑनबोर्ड झाल्याच पाहिजे. आणि त्याच्यानंतर जशी आमची कॅपॅसिटी वाढवू, जशी रिक्वायरमेंट असेल, आम्ही नागरी सहकारी बँकांना पण ही फॅसिलिटी उपलब्ध करून देऊ. Thank you.